शिरूर तालुक्याच्या पुर्व भागात कांदा लागवडीला वेग. शिरूर प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार सध्या शिरूर तालुक्याच्या पुर्व भागात सादलगाव व अनेक गावांमध्ये कांदा लागवडींना वेग आलेला पाहावयास मिळत आहे. यावर्षी भरपूर झालेल्या पावसामुळे जमिनीमध्ये क्षारांचे प्रमाण जास्त झाल्यामुळे यावर्षी कांदा रोपांची उगवण क्षमता कमी झाली आहे. तरी देखील इकडून तिकडून अगदी हजारो रुपयांची रोपे आणून शेतकरी आपल्या शेतामध्ये कांदा रोपांची लागवड करण्यामध्ये मग्न दिसत आहे. यावर्षी देखील कांद्याला चांगला बाजारभाव मिळावा हीच शेतकऱ्यांकडून मागणी होत असताना दिसत आहे. प्रतिनिधी Pandurang Kale, R B M News Maharashtra. आवाज आपल्या हक्काचा.